नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, All About Study या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भारतातील प्रमुख मंदिरे आणि ते कोणत्या राज्यात आहे ही सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. महत्त्वाचं म्हणजे जी सबस्क्राईब बटनच्या बाजूला जी बेल बटन दिसते त्याच्यावर क्लिक करून ऑलवर नक्की क्लिक करा. त्याच्यामुळे काय होणार, मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन जे आहे ते तुम्हाला मिळेल आणि तो नवीन व्हिडिओ तुम्ही लगेच बघू शकाल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत भारतातील प्रमुख मंदिरे आणि ते कोणत्या राज्यात आहे ही सगळी आपण माहिती बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण प्रश्न आणि उत्तर स्वरूपात आपण बघणार आहोत, जेणेकरून तुमचे प्रश्न सॉल्व्ह करण्याची ती सुद्धा प्रॅक्टिस होऊन जाणार आहे. या व्हिडिओची पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तिथून तुम्ही जॉईन सुद्धा करू शकता. ठीक आहे, तर पहिला प्रश्न बघा या व्हिडिओमधला, तर तो आहे कोणार्क सूर्य मंदिर. तर ही कोणत्या राज्यात आहे असा हा प्रश्न आहे. तर हे जे कोणार्क मंदिर आहे हे ऑप्शन नंबर चार ओडिसा या राज्यामध्ये हे कोणार्क सूर्य मंदिर आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा, ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग हे कोणत्या ठिकाणी आहे असा प्रश्न आहे. साईडला तुम्हाला इमेज सुद्धा दिलेली आहे त्या मंदिराची. तर बघा आपलं उत्तर काय येणार आहे, आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन खंडवा मध्य प्रदेश या ठिकाणी ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग मंदिर आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा तिसऱ्या क्रमांकाचा प्रश्न, तर तो आहे अक्षरधाम मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा अक्षरधाम हे जे मंदिर आहे हे नवी दिल्ली या ठिकाणी आहे. ठीक आहे, थोडं फास्ट होत असेल पण हे प्रश्न स्वरूपात आहे, त्याच्यामुळे जास्त डिटेल तुम्हाला माहिती नसली तरी चालेल, कोणत्या ठिकाणी आहे किंवा कोणत्या राज्यात आहे असे प्रश्न आहेत. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा चौथ्या क्रमांकाचा, तर स्वर्ण मंदिर हे जे आहे हरमिन साहेब हे मंदिर जे आहे हे कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे जे स्वर्ण मंदिर आहे हे अमृतसर पंजाब या राज्यामध्ये आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा पाचव्या क्रमांकाचा प्रश्न, तर सास बहु मंदिर, बघा त्या मंदिराचंच नाव आहे सास बहु मंदिर, हे कोणत्या ठिकाणी आहे? तर हे जे मंदिर आहे हे दोन ठिकाणी आहे, ग्वालियर मध्य प्रदेश आणि उदयपूर राजस्थान. म्हणजेच आपलं उत्तर काय येणार आहे वरीलपैकी दोन्ही, म्हणजे ग्वालियरमध्ये सुद्धा आहे आणि उदयपूर या ठिकाणी सुद्धा हे सास बहु मंदिर आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा सहाव्या क्रमांकाचा प्रश्न, तर बाबा बालकनाथ मंदिर हे जे आहे कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा हे जे मंदिर आहे हे ऑप्शन नंबर तीन हिमाचल प्रदेश या राज्यामध्ये हे जे आहे बाबा बालकनाथ मंदिर आहे हिमाचल प्रदेशामध्ये. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा अमरनाथ मंदिर हे जे आहे कोणत्या ठिकाणी आहे हे सुद्धा तुम्हाला माहीतच आहे. तर हे जे आहे अमरनाथ हे ऑप्शन नंबर तीन जम्मू काश्मीर या ठिकाणी आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा आठव्या क्रमांकाचा प्रश्न, तर मंदिराच्या स्थापत्यशास्त्राच्या संदर्भात मंदिराचा सर्वात महत्त्वाचा भाग हा कोणता आहे? तर बघा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा मंदिराचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे गर्भगृह हे आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा नवव्या क्रमांकाचा प्रश्न, तर तो आहे जगन्नाथ मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? अत्यंत फेमस आणि अत्यंत महत्त्वाचं असं मंदिर आहे, तुम्ही ऐकलंच असेल जगन्नाथपुरी म्हणून. तर बघा ओडिसा या ठिकाणी पुरी या ठिकाणी जगन्नाथ मंदिर आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा दहाव्या क्रमांकाचा प्रश्न, तर तो आहे श्रीपुरम गोल्डन टेम्पल, श्रीपुरम स्वर्ण मंदिर हे जे आहे कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा हे जे मंदिर आहे हे तमिळनाडू या राज्यामध्ये आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा अकरा क्रमांकाचा प्रश्न, तर तो आहे राजा राणी मंदिर. बघा राजा राणी मंदिर हे जे आहे कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा आपलं उत्तर काय येणार आहे, राजा राणी मंदिर हे जे आहे ऑप्शन नंबर तीन भुवनेश्वर ओडि ओडिसा या ठिकाणी आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा बाराव्या क्रमांकाचा, तर बद्रीनाथ धाम हे कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा हे जे आहे उत्तराखंड या राज्यामध्ये बद्रीनाथ धाम आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा तेराव्या क्रमांकाचा, तर रथ मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? बघा खूप महत्त्वाचं मंदिर आहे रथ मंदिर हे जे आहे तमिळनाडू महाबलीपुरम या ठिकाणी हे जे आहे रथ मंदिर आहे. ठीक आहे, महाबलीपुरम. नंतरचा प्रश्न बघा चौदाव्या क्रमांकाचा प्रश्न, तर सबरीमाला मंदिर हे सुद्धा खूप न्यूजमध्ये राहते नेहमी वारंवार हे जे मंदिर आहे सबरीमाला मंदिर, तर हे जे मंदिर आहे हे केरळ या ठिकाणी केरळ राज्यामध्ये सबरीमाला मंदिर आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा, बघा इथे तुम्हाला पिक सुद्धा दिलेला आहे, फोटो सुद्धा दिलेला आहे, तुम्ही तिथून सुद्धा लक्षात ठेवू शकता. नंतरचा प्रश्न बघा नटराज मंदिर. बघा हे जे नटराज मंदिर आहे हे तमिळनाडू या ठिकाणी आहे. ठीक आहे, या राज्यामध्ये आहे. नंतरचा प्रश्न बघा सोळाव्या क्रमांकाचा, तर माता वैष्णोदेवी मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा कटडा जम्मू काश्मीर या ठिकाणी माता वैष्णोदेवी मंदिर आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा मीनाक्षी टेम्पल किंवा मीनाक्षी मंदिर हे जे आहे कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा तमिळनाडू मधील मदुरे या ठिकाणी हे मीनाक्षी टेम्पल आहे, मीनाक्षी मंदिर आहे. ठीक आहे, मदुरे या ठिकाणी. नंतर बघा ते केदारनाथ मंदिर, हे जे केदारनाथ मंदिर आहे हे कोणत्या ठिकाणी आहे? हे सुद्धा उत्तराखंड या ठिकाणी केदारनाथ मंदिर आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा प्रेम मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा हे जे प्रेम मंदिर आहे हे वृंदावन उत्तर प्रदेश या ठिकाणी आहे. ठीक आहे, वृंदावन उत्तर प्रदेश. नंतरचा प्रश्न बघा वीसव्या क्रमांकाचा, तर रघुनाथ मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा रघुनाथ मंदिर हे जे आहे जम्मू काश्मीर या ठिकाणी आहे. ठीक आहे, रघुनाथ मंदिर. नंतरचा प्रश्न बघा एकविसव्या क्रमांकाचा प्रश्न, तर तो आहे विरूपाक्ष मंदिर. बघा विरूपाक्ष मंदिर हे जे आहे कोणत्या ठिकाणी आहे? तर हम्पी कर्नाटक या ठिकाणी हे जे आहे विरूपाक्ष मंदिर आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा बावीसव्या क्रमांकाचा, तर सिद्धिविनायक मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? सिद्धिविनायक, तर बघा सिद्धिविनायक आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे, मुंबई या ठिकाणी हे जे आहे महाराष्ट्रामध्ये सिद्धिविनायक मंदिर आहे. नंतर बघा तेवीसव्या क्रमांकाचा प्रश्न, तर ते आहे तिरुपती बालाजी मंदिर, श्री व्यंकटेश्वर मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा आपलं उत्तर काय येणार आहे? आपलं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन चित्तूर आंध्र प्रदेश या ठिकाणी तिरुपती बालाजी मंदिर आहे. ठीक आहे, श्री व्यंकटेश्वर मंदिर सुद्धा म्हटलं जातं. नंतर बघा चोवीसव्या क्रमांकाचा प्रश्न, मामा भांजा मंदिर. बघा मामा भांजा मंदिर साजभाऊ बघितलेलं आहे, आता मामा भांजा मंदिर तर हे जे आहे कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा बारसूर छत्तीसगड या ठिकाणी हे मामा भांजा मंदिर आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा पंचवीसव्या क्रमांकाचा, तर सोमनाथ मंदिर हे जे आहे कोणत्या ठिकाणी आहे सोमनाथ मंदिर? तर गुजरात या ठिकाणी, गुजरात या राज्यामध्ये सोमनाथ मंदिर आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा सव्वीसव्या क्रमांकाचा, तर तो आहे ज्वालामुखी मंदिर हे जे आहे कोणत्या ठिकाणी आहे? तर हिमाचल प्रदेशामध्ये ज्वालामुखी मंदिर आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा सत्तावीसव्या क्रमांकाचा, तर तो आहे गडकालिका मंदिर. हे जे आहे गडकालिका मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर उज्जैन मध्य प्रदेश या ठिकाणी गडकालिका मंदिर आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा अठ्ठावीसव्या क्रमांकाचा, तर लिंगराज मंदिर किंवा लिंगराज टेम्पल हे जे आहे कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा ओडिसा भुवनेश्वर या ठिकाणी हे लिंगराज मंदिर आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा एकोणतीसव्या क्रमांकाचा, तर खजुराहो मंदिर. बघा खजुराहो लेणी हे जे आहे कोणत्या ठिकाणी आहे? तर मध्य प्रदेश या ठिकाणी खजुराहो लेणी आहे. ठीक आहे, मंदिर आहे. नंतरचा प्रश्न बघा तिसऱ्या क्रमांकाचा, तर तो आहे दिलवाडा जैन मंदिर. बघा दिलवाडा जैन मंदिर हे जे आहे कोणत्या ठिकाणी आहे? तर अत्यंत महत्त्वाचं हे जैन मंदिर आहे आणि हे जे आहे राजस्थान माउंट आबू या ठिकाणी दिलवाडा जैन मंदिर आहे. ठीक आहे, नंतर बघा एकतीसव्या क्रमांकाचा प्रश्न, तर ब्रह्माजी मंदिर. ब्रह्माजी मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर पुष्कर राजस्थान या ठिकाणी हे जे आहे ब्रह्माजी मंदिर आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा बत्तीसव्या क्रमांकाचा, तर तो आहे वृद्धेश्वर मंदिर हे जे आहे कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा तंजोर तमिळनाडू या ठिकाणी वृद्धेश्वर मंदिर आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा तेहतीसव्या क्रमांकाचा, तर तो आहे कैलाशनाथ मंदिर. बघा कैलाशनाथ मंदिर हे जे आहे कोणत्या ठिकाणी आहे? तर कांचीपुरम तमिळनाडू या ठिकाणी कैलाशनाथ मंदिर आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा चौतीसव्या क्रमांकाचा प्रश्न, तर तो आहे रामेश्वरम मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर तमिळनाडू या राज्यामध्ये रामेश्वरम मंदिर आहे. नंतरचा प्रश्न बघा, तर तो आहे दिलवाडा मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? आता जैन मंदिर बघितलेलं होतं आणि तेच जे आहेत रिपीट झालेलं आहे ते दिलवाडा मंदिर आणि तिथे दिलवाडा जैन मंदिर असं विचारलेलं होतं, तर राजस्थान या ठिकाणी आहे. नंतरचा प्रश्न बघा हा कोणता आहे? तर बृहदेश्वर मंदिर. बघा बृहदेश्वर मंदिर हे जे आहे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर बघा तमिळनाडू या राज्यामध्ये बृहदेश्वर मंदिर आहे. ठीक आहे, नंतरचा प्रश्न बघा सारनाथ मंदिर. बघा अत्यंत महत्त्वाचं असं हे टेम्पल आहे, तर सारनाथ तर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर उत्तर प्रदेश या राज्यामध्ये हे सारनाथ मंदिर आहे.
ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा, लोटस टेम्पल अत्यंत महत्त्वाचा आहे आणि सगळ्याला माहीत असायला हवं. हे लोटस टेम्पल जे आहे हे नवी दिल्ली या ठिकाणी आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा तर तो आहे ययाद्री मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? ययाद्री नावाचं मंदिर तर तेलंगणा या राज्यामध्ये हे जे आहे ययाद्री मंदिर आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा तर तो आहे रामप्पा मंदिर, रेद्रेश्वर मंदिर हे जे आहे कोणत्या ठिकाणी आहे? तर हे जे मंदिर आहे हे तेलंगणा या राज्यामध्ये मंदिर आहे रामप्पा मंदिर. नंतरचा प्रश्न बघा, श्री विजय विठ्ठल मंदिर. बघा श्री विजय विठ्ठल मंदिर हे जे आहे कोणत्या ठिकाणी आहे? तर हे जे मंदिर आहे हम्पी कर्नाटक या ठिकाणी आहे. असं वाटते की हे मंदिर महाराष्ट्रामध्ये आहे, पण हम्पी कर्नाटक या ठिकाणी श्री विजय विठ्ठल मंदिर आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा तर तो आहे दक्षिणेश्वर काली मंदिर. बघा अत्यंत महत्त्वाचं आहे दक्षिणेश्वर काली मंदिर हे जे आहे कोणत्या ठिकाणी आहे? तर पश्चिम बंगाल कोलकाता या ठिकाणी हे दक्षिणेश्वर काली मंदिर आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा, करणी माता मंदिर किंवा उंदराचे मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा राजस्थान बिकानेर या ठिकाणी हे करणी माता मंदिर आहे. नंतरचा प्रश्न बघा तर तो आहे हेमकुंड साहिब हे कोणत्या ठिकाणी आहे? हेमकुंड साहिब तर चामोली उत्तराखंड या ठिकाणी हे हेमकुंड साहिब मंदिर आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा तर तो आहे रामनाथ स्वामी मंदिर. तर हे जे रामनाथ स्वामी मंदिर आहे हे तमिळनाडू रामेश्वरम या ठिकाणी आहे. ठीक आहे. नंतर बघा भीमाशंकर ज्योतिर्लिंग. बाबा बघा भीमाशंकर ज्योतिर्लिंग आपल्या महाराष्ट्रामध्ये खेड तालुक्यामध्ये पुणे या ठिकाणी हे भीमाशंकर ज्योतिर्लिंग आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा, गोमटेश्वर मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर गोमटेश्वर मंदिर हे जे आहे कर्नाटक या राज्यामध्ये गोमटेश्वर मंदिर आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा तर तो आहे शोर मंदिर किंवा तट मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? शोर मंदिर तर बघा महाबलीपुरम तमिळनाडू या ठिकाणी हे शोर मंदिर आहे. नंतरचा प्रश्न बघा तो आहे एकोणपन्नासव्या क्रमांकाचा, तर कामाख्या मंदिर अत्यंत महत्त्वाचं असं मंदिर आहे आणि तुम्ही खूपदा ऐकलेलं असेल. ठीक आहे, आपल्या राजकारणामध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या. तर बघा कामाख्या मंदिर किंवा कामाख्या टेम्पल जे आहे हे गुवाहाटी असम या ठिकाणी आहे. नंतरचा प्रश्न बघा पन्नासव्या क्रमांकाचा प्रश्न तर तो आहे योगिनी मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर मन मध्य प्रदेशातील मु मुरैना या ठिकाणी हे योगिनी मंदिर आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा एकावन्न क्रमांकाचा प्रश्न तर विश्वनाथ ज्योतिर्लिंग मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा काशी उत्तर प्रदेश या ठिकाणी विश्वनाथ ज्योतिर्लिंग मंदिर आहे. नंतरचा प्रश्न बघा तर तो आहे कैलाश मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर हे जे आहे कैलाश लेणी म्हणू शकतो किंवा वेरूळची लेणी म्हणू शकतो, हे एलोरा महाराष्ट्र या ठिकाणी कैलाश मंदिर आहे या लेणीमध्ये. नंतरचा प्रश्न बघा नैना देवी मंदिर. नैना देवी मंदिर हे जे आहे कोणत्या ठिकाणी आहे? तर हिमाचल प्रदेशामध्ये हे नैना देवी मंदिर आहे. नंतरचा प्रश्न बघा चौपन्नव्या क्रमांकाचा तर बघा सुकरेश्वर मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? सुकरेश्वर नावाचं तर गुवाहाटी असम या ठिकाणी गुवाहाटी आसाम या ठिकाणी हे सुकरेश्वर मंदिर आहे. नंतरचा प्रश्न बघा, मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग मंदिर अत्यंत महत्त्वाचं आहे. तर बघा, मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग मंदिर हे कोणत्या प्रदेशात आहे किंवा कोणत्या राज्यात आहे? तर ते आंध्र प्रदेश या राज्यामध्ये मला मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग मंदिर आहे. ठीक आहे. नंतरचा प्रश्न बघा, महाबोधी मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर इथे आपल्याला चार ऑप्शन दिलेला आहे आणि आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन नंबर दोन बिहार या या राज्यामध्ये महाबोधी मंदिर आहे. नंतरचा प्रश्न बघा, वराहलक्ष्मी नरसिंहा मंदिर हे कोणत्या ठिकाणी आहे? तर बघा, तर विशाखापट्टणम आंध्र प्रदेश या ठिकाणी वराहलक्ष्मी नरसिंह मंदिर आहे आणि या व्हिडिओमधला हा शेवटचा प्रश्न होता. ठीक आहे, अशा प्रकारे थोडं फास्ट सुद्धा झालेलं असेल. अशा प्रकारे आपण हे सगळे मंदिर आणि त्यांचे राज्य किंवा कुठल्या ठिकाणी आहे ही सगळी माहिती बघितलेली आहे. याची पी डी एफ तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा डायरेक्ट लिंक मिळेल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि युजफुल वाटला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा आणि जर तुम्हाला आणखी कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ हवे असेल ते सुद्धा मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.